सन सोळाशे शहात्तरमध्ये जानेवारी फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज साताऱ्यात आजारी असल्याची अफवा पसरवली गेली आणि दुसरीकडे त्यावेळी रायगडावर घरगुती कलहही वाढले होते. एकीकडे आक्रमणांवर आक्रमणे व दुसरीकडे अंतर्गत कलह, त्यामुळे महाराजांची मनस्थिती ढासळली होती. अशाही परिस्थितीत त्यावेळी महाराजांनी अतिशय शांतपणे या सर्व बाबी हाताळल्या. त्याच दरम्यान विजापूर विरुद्ध मोगलांनी चालवलेल्या चढायांवर महाराजांचे बारकाईने लक्ष होते. विजापूर राज्यातील अंथणी व संपगाव इत्यादी भागातील आक्रमणे महाराजांनी स्वतः केली. त्यावेळी एकतीस मे सोळाशे शहात्तरमध्ये मोगल सुभेदार बहादूर खान याने भीमा नदी ओलांडून विजापूरवर चाल केली. त्यानंतर सोळाशे शहात्तरमध्ये विजापूरच्या जवळील इंडी येथील युद्धात मराठ्यांनी मुघलांची दैना उडवली. त्यात मुघल सरदार इस्लाम खान रुणी हा त्याच्या मुलासह ठार झाला. तेव्हा मुघलांनी त्यावेळी माघार घेऊन नळदुर्ग किल्ल्याला वेढा घातला. तेव्हा तो वेढा बहुलल खानने उठवला. त्यात त्याचा मुलगा मारला गेला. तेव्हा त्याने विजापूरचे सर्व सरदार एकत्र केले. त्यात सरदार शेख मनसूर, सिद्दी मनसूर, शेख जुनोनी यांचा समावेश होता. त्यांना एकत्र आणून बहादूर खानने महाराजांच्या मदतीची अपेक्षा धरली. महाराज खरं तर त्यावेळी याच संधीची वाट पाहत होते. महाराजांनी त्यावेळी या संधीचा पुरेपूर फायदा उठवला आणि आपल्या दक्षिण मोहिमेकडील दिशा निश्चित केली. त्यावेळी मराठ्यांना दक्षिण भारतात आपले मोठे आश्रयस्थान मिळाले होते.